नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. तर मित्रांनो, भाऊंच्या धक्क्यावर एक टास्क आलेला आहे, ज्या टास्कमध्ये एका सदस्याचा मटका घेऊन त्या ठिकाणी फोडून कारण द्यायचे आहेत. त्याच्यामध्ये janhvi killekar arya jadhavवर इतकी संतापलेली आहे. वेल, त्याचवरती आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, त्या ठिकाणी प्रत्येकाला मटके दिलेले असतात आणि प्रत्येकाने मटका येऊन त्या सदस्याचा फोडायचा असतो आणि मटका फोडता फोडता त्या ठिकाणी कारणं द्यायची असतात. तर याच्यातच janhvi killekar इतक्या रागाच्या भरात त्या ठिकाणी मटका फोडला आणि त्या ठिकाणी वेगवेगळी कारणं देखील दिली. वेल, ती कारणं ऐकून सगळे सदस्य आणि स्वतः ritesh deshmukh सुद्धा हादरले की यार इतका हिच्या मनात राग होता, तर तिने कारणं काय काय दिली. तर जान्हवीचं असं म्हणणं होतं की आर्याची मी येऊन डोळे पुसले, आर्याला तिच्या उतरत्या काळात मी साथ दिली आणि हिने मला व माझ्या ग्रुपला धोका दिला आणि त्या रागात तिने जोर जोरात तो आर्याचा मटका फोडला. तर मित्रांनो, हे आजच्या एपिसोडमध्ये पाहणं खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तुमचं मत याच्यावरती काय कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.